महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, बळीराजा सहकार बचाव पॅनलचा, बळीराजा सहकार बचाव पॅनलचा एकच मिशन.
छत्रपती सहकारी साखर कारखान्यामध्ये पॅनल किंवा उमेदवार उभे न केल्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने माळेगावात मात्र कंबर कसल्याचं दिसून येत आहे. माळेगावच्या निवडणुकीत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस बळीराजा सहकार बचाव पॅनल घेऊन निवडणुकीत उतरणार आहे. काल बारामतीतील कृष्णसागर हॉटेलमध्ये इच्छुक उमेदवारांच्या मेळाव्यात तालुकाध्यक्ष SN Jagtap आणि इतर सहकाऱ्यांनी याची घोषणा केली. गेल्या काही दिवसांपासून छत्रपतीप्रमाणेच माळेगाव देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोडून देणार का अशी चर्चा होती. त्याचबरोबर अशा प्रकारे जर निवडणूक लढवायची सोडून दिले तर कार्यकर्ते थांबतील का अशीही चर्चा होती. या पार्श्वभूमीवर माळेगावची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढणार असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं जाहीर केलं आहे. काल या संदर्भात बारामतीतील कृष्णसागर हॉटेलमध्ये इच्छुक उमेदवारांचा एक मेळावा भरला आणि त्यामध्ये ही घोषणा करण्यात आली. बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून हा पक्ष ही निवडणूक लढणार आहे. एकूणच या परिस्थितीमध्ये बारामती तालुक्यातील माळेगाव कारखान्यामध्ये 3 पॅनेल तरी सध्या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत दिसत आहेत. यामध्ये चंद्रराव तावरे यांनी सहकार बचाव पॅनलची घोषणा केली आहे, तर नेहमीप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस या सत्ताधारी पक्षाने नीलकंठेश्वर पॅनल उभी करण्याची तयारी सुरू केली आहे. एकंदरीत 3 पॅनल सध्या दिसत आहेत. माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये इतर संघटना देखील कार्यरत आहेत, त्यामुळे आणखी काही पॅनल होणार का याची देखील उत्सुकता आहे. माळेगावची निवडणूक यावेळी चुरशीची होईल अशीही चिन्हे आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीप्रमाणेच माळेगावच्या मतमोजणीला दोन दिवस म्हणजे 24 तास लागले होते. त्याच पार्श्वभूमीवर अशीच अटीतटीची निवडणूक यावेळी देखील पाहायला मिळेल असं चित्र सध्या तरी पाहायला मिळत आहे. एकूणच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली शिष्टाई उपयोगाला आलेली दिसत नाही, कारण चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी नवीन पॅनल लढवण्याची घोषणा केलेली आहे. त्या